आपण सगळे शाळेत शिकलोय, पण कधी आपल्याला शाळेत शिकवलं गेलंय की मनाला शांत कसं ठेवायचं, आपण शांत कसं राहायचं आणि आतून आनंद कसा फुलवत जायचं, हे शाळेच्या कोणत्या पुस्तकात लिहिलेलं होतं किंवा एखाद्या शिक्षकानं कधी आपल्याला शिकवलं होतं असं आपल्याला कधी आठवत नाही. आणि आजच्या काळातल्या परिस्थितीत सुद्धा शाळांमधून हे शिक्षण दिल्या जात नाही. आपण शाळेमध्ये आपली मुलं जातात त्या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी, त्या ठिकाणी गेल्यानंतर ती मुलं त्या शाळेच्या वातावरणात, त्या शाळेच्या रूल्स अँड रेग्युलेशन्समध्ये हरवून जातात, पण मनाची दारं त्यांच्या कधी उघडली जात नाहीत. पण ही दोन हजार अठरामध्ये दिल्ली सरकारनं उघडली मंडळी. दिल्ली सरकारनं एक नवा प्रोजेक्ट त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न, यशस्वी प्रयत्न केला आणि आज आज पावेतो हजाराहून अधिक शाळांमध्ये तो Happiness Curriculum नावाची कन्सेप्ट आजही त्या ठिकाणी शिकवली जाते आणि याची दखल युनेस्कोनं सुद्धा घेतली. म्हणजेच जागतिक स्तरावरती याचा वाजागाजा होतोय. आपली मुलं शाळेत गेल्यानंतर ते शिक्षण घेतीलच, ते विज्ञान शिकतीलच, ते गणित शिकतीलच, ते वेगळ्या वेगळ्या विषयांवरती त्या ठिकाणी अभ्यास करतीलच, पण त्यांचं मन शांत कसं करायचं, त्यांचं आतलं प्रतिभावान जे शक्तिस्थळ असतं ते कसं जागृत करायचं, त्यांना विविध अंगांनी त्यांच्यामध्ये आनंद कसा संचारित करायचा, हे मात्र ते दोन हजार अठरामध्ये दिल्ली सरकारनं जे आणलंय ते फार फार विचार करण्यासारखं आहे. करिक्युलम म्हणजेच Happiness Curriculum कशाला म्हणायचं आणि Happiness Curriculum ही संकल्पना त्यांनी विकसित केली आणि त्यामधून विद्यार्थ्यांना Mindfulness आणि जीवनाचं तत्वज्ञान सांगणारं, म्हणजेच फारसं बोजड असं काहीच नाही, पण त्या ठिकाणी त्यांचं मन मात्र नक्कीच त्या ठिकाणी शांत व्हायला लागतं. यामध्ये Mindfulness मेडिटेशन, मेडिटेशनचा हा एक प्रकार शिकवला जातो. सेल्फ अवेअरनेस, की स्वतःची ओळख काय, आपल्याला आपल्याला एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे आणि त्या व्यक्तिमत्वातून आपण काय सिद्ध करायला पाहिजे किंवा आपण स्वतःला कसं ओळखायला पाहिजे, ही एक संकल्पना आहे. आणि क्रिटिकल थिंकिंग, या क्रिटिकल थिंकिंगच्या अनुषंगानं सुद्धा बरचसं काही त्या Happiness Curriculum मध्ये शिकवलं जातं. आणि एम्पॅथी, इतरांप्रती आपली जी एक सहानुभूती आहे ती आपण कशी त्या ठिकाणी विकसित करावी, अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या की पॉझिटिव्ह माइंडसेट ॲक्टिव्हिटीजच्या स्वरूपानं त्या क्लासमध्ये पंचेचाळीस मिनिटाच्या क्लासमध्ये शिकवल्या जातात. आणि स्ट्रेस कमी करण्याचे, विद्यार्थ्यांना विविध स्पर्धा परीक्षांचे स्ट्रेस असतात, ते फार मानसिक दडपणाखाली त्या ठिकाणी असतात. आणि आजचा काळा विचार जर केला तर विविध अंगांनी जर पहिलीपासून हे धडे जर विद्यार्थ्यांना दिले तर मला वाटतं विद्यार्थ्यांच्या ज्या वाढलेल्या आत्मा आत्महत्या आहेत त्या आत्महत्या कुठेतरी बऱ्याच अंशी कमी होतील. मी तर म्हणेल त्या कमीच नाही तर त्या शून्यावर येऊन ठेपतील, कारण विद्यार्थी एका वेगळ्या उर्मीनं त्या ठिकाणी जगायला लागेल आणि त्याच्यामध्ये एक नवा प्रचंड आत्मविश्वास त्या ठिकाणी तयार व्हायला लागेल. की या अनुषंगानं जर हे करिक्युलम हॅपीनेस नावाची संकल्पना भारतातील सगळ्या शाळांनी जर स्वीकारली तर मला वाटतं या भारताचं चित्र वेगळं व्हायला उशीर लागणार नाही. हे करिक्युलम हॅपीनेस नावाची संकल्पना आपल्या सगळ्या शाळांनी स्वीकारावी का असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये तसं सुचवा आणि तशा कमेंट्स करा. He Vishwa Chaitanyache हे चॅनल नक्कीच आपण सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.